लातूरच्या दोन्ही तंत्रनिकेतन महाविद्यालयाचा विषय गेल्या दोन वर्षापासून ऐरणीवरती आहे. पालकमंत्र्यांनी आश्वासन दिलं की दोन्ही तंत्रनिकेतन महाविद्यालय लातूरला राहतील आणि नवीन इंजिनियरिंग कॉलेज लातूरला येईल. हे ऐकताच मुलींनी एकच जल्लोष केला. मात्र या सावित्रीच्या लेकींचा आता हिरमोड झाला आहे. सुधीर साळुंके सर, आपण ह्या सबंध आंदोलनाचं नेतृत्व केलेलं होतं. नेमकं महिला तंत्रनिकेतनविषयी सव्वीस एप्रिलचा जी आर काय सांगतो आणि तुमचा आता पुढचा पवित्रा काय असणार आहे?
सव्वीस एप्रिल दोन हजार अठरा रोजी महाराष्ट्र शासनानं ए I C टीला एक विनंती वजापत्र लिहिलेलं आहे. त्याच्यात त्यांनी असं लिहिलं की बाबा लातूर शहरातील पुरणमल लाहोटी शासकीय तंत्रनिकेतन जशास तसं ठेवावं आणि शासकीय महिला तंत्रनिकेतनचं को एज्युकेशनमध्ये रूपांतर करावं. पण दोन वर्ष झाला आमचा लढा असा होता की महिला तंत्रनिकेतन जशास तसं राहावं आणि पुरणमलच को एज्युकेशन राहावं. इंजिनियरिंग कॉलेज देणं यांच्याच्यानं तर आता शक्यच नाही, कारण इंजिनिअरिंगसाठी जागा बघण्यापासूनच्या सगळ्या प्रोसेस आहेत. एकदम पोकळ घोषणा या महाराष्ट्र शासनाने केली आहे. मी सर्वप्रथम महाराष्ट्र शासनाचा निषेध करतो, या जी आरचा पण निषेध करतो आणि पुढची लढाई आमची कोर्टाची लढाई चालू असेल आणि मुलींच्या परीक्षा चालू आहेत.
पुढची लढाई काय असेल?
परीक्षा झाल्यानंतर आम्ही आंदोलनाचा पवित्रा घेऊ.
काय वाटतं, आपण पंतप्रधान, राज्यपाल आणि राष्ट्रपतींना पत्र लिहिली होती, तरीसुद्धा तुमच्या पत्राची दखल घेतली नाही का? आणि तुमचा आता आंदोलनाचा पवित्रा काय असणार आहे?
आता याच्यानंतर आम्ही आंदोलन तीव्र करणार आहोत. याच्या अगोदरही आम्ही मूक आंदोलन किंवा अन्नत्याग आंदोलन अशी आंदोलनं केलेली आहेत. पण पालकमंत्र्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं होतं की आम्ही तुमचं हे कॉलेज ॲज it is जसं की महिला तंत्रनिकेतन आहे असंच ठेवणार आहोत. पण त्यांचं हे आश्वासन पोकळ निघालं. आमचं हे कॉलेज को एज्युकेशनमध्ये रूपांतर होणार आहे आणि लातूरला आता अभियांत्रिकी कॉलेज देणंही पॉसिबल नाही. त्याच्यामुळं हे पण यावर्षी काही येणार नाही अभियांत्रिकी कॉलेज आणि आमचं कॉलेजही को एज्युकेशनमध्ये रूपांतरित होणार आहे. आणि जर आता सरकार एकीकडं असं म्हणत आहे की मुलींनी शिकलं पाहिजे, मुलींनी पुढे गेलं पाहिजे, पंतप्रधानांनी जागतिक महिला दिनादिवशी असं घोषणा केली की बेटी बचाव बेटी पढाव. आणि आता पंतप्रधान किंवा त्यांचे खालचे जे असतील सदस्य किंवा त्यांचे हेल्पर्स असा निर्णय घेत आहेत की हे कॉलेज बंद करायला पाहिजे. मग महिला कॉलेज बंद केलं तर महिला शिकणार कुठून, महिला पुढे जाणार कसं?
महिला शिकणार कशा, महिला पुढे जाणार कशा असं म्हणतात. पालकमंत्री आपल्या गावचे आहेत, तुम्ही सर्व मुलींना पेढे भरवलेले होते, काय सांगाल आणि तुमचा आंदोलनाचा पवित्रा काय असणार आहे?
आता शासनाने नवीन जी आर काढला आहे, तर त्या जी आरचा निषेध करून आम्ही आमच्या एक्झाम झाल्यानंतर पुढील आंदोलनाला आणखीन सुरुवात करू, आंदोलन आणखी तीव्र करू, तसेच कोर्टाच्या माध्यमातून पण आम्ही आंदोलन करू. आणि मीच पेढे भरवले होते हे सांगताना भरवताना आनंद झाला होता, पण आता शोकांतिका व्यक्त करत आहे की शासनाने असा हा नवीन चुकीचा जी आर काढून आमचं कॉलेज बंद करण्याचा निर्णय घेतला. पण शासनाने असं करू नये. आमचं कॉलेज बंद केल्यानंतर असंख्य मुलींचा प्रश्न उद्भवतो, बा असा मुली कुठे शिकणार, काय पुढचं काही म्हणजे भविष्याचा त्यांचा विचार, हे सगळं जर घेतलं तर शासनाने हा विचार बदलायला पाहिजे आणि निर्णय बरोबर घ्यायला पाहिजे.
सावित्रीच्या लेकी पुन्हा आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. महिला तंत्रनिकेतन महाविद्यालय हे लातूरलाच राहिलं पाहिजे, को-एज्युकेशनला आमचा विरोध असल्याचं विद्यार्थिनी सांगताय सांगतायत आणि परीक्षा झाल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही आंदोलन करणार आहोत असं विद्यार्थिनींनी सांगितलंय. कॅमेरा पर्सन विजय कवाळीसह इस्माईल शेख, Pratham Post News, Latur.
लातूरमध्ये शिकणाऱ्या पॉलिटेक्निक कॉलेजमधल्या सर्व मुलींसाठी आनंदाची बाब आहे आणि त्याचबरोबर पुरणमल लाहोटी ह्या पॉलिटेक्निकमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बाब आहे. हे दोन्ही पॉलिटेक्निक कॉलेज हे आता सुरूच असणार आहेत आणि त्यासोबत एक अजून एक आनंदाची बाब म्हणजे नव्याने गव्हर्नमेंट इंजिनियरिंग कॉलेजचा प्रस्ताव शिक्षण विभागाने त्या ठिकाणी मान्य केलेला आहे.